शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे महाशिवरात्रीनिमित्त त्रिदिनी सप्ताहाचे भक्तिमय वातावरणात आयोजन करण्यात आले होते. त्रिदिनी सप्ताहानिमित्ताने गावात धार्मिक उत्साह आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. हबप साध्वी शीतल देशमुख यांच्या सुश्राव्य वाणीतून महाशिवरात्रीनिमित्त कीर्तन सेवा संपन्न झाली. यावेळी गावातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक तसेच युवकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. UCNTV news प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.
काय प्राप्त होतं? साहजिक पुण्य प्राप्त होत नाही बरं का, लक्षात ठेवा. म्हणजे आज आपण काही दान केलं, आपण आज काही सुरुवातीत फार महत्व आहे, कारण दान करू, जे जे दान करू मालक बनतो, शास्त्र आहे. मग दान, मग आता आपण सप्ताह चालू आहे, सप्ताहामध्ये 2-3 लाख हजार टक्के नाही, 1% नाही, हजारो टक्का तुम्हाला त्याचं फळ भेटणार, अनंत गुणा फळ भेटणार. म्हणून दान करत चला. बघा आपण काय करतोय, दान करताना नामस्मरण केलं, नाम एक दान आहे. नाथ बाबा सांगतात, जर तुम्ही जप केला आणि शिवनामे भेटल्याशिवाय राहणार नाही आणि मुक्तीचरण भेटणारच आहे. कारण आपण काय करतोय, जप करतोय, जपाने काय होईल, अंतःकरण शुद्ध होईल आणि अंतःकरण शुद्ध झालं रे झालं ते भगवान माहित नाहीये, कोणच माहित नाही आपल्याला, मी कोण आहे काहीच माहित नाही. आपण म्हणतो का मी शीतल आहे, मी अमका आहे, मी तमका आहे, नाही ना मी स्त्री आहे ना मी पुरुष आहे, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, मी ते ब्रह्मतत्व आहे. मी ते कर्माचं कसं जीवाने जे कर्म केलं ना ते कर्माचं परिपाक हे शरीर आहे. आणि या शरीरापासून आता चांगलं कर्म करा जेणेकरून पुढचा येणारा जन्म तो आपला सफल होईल. कारण आपल्याला आता ही ती गाठोडं बांधायचं होतं आपल्याला पाप पुण्याचं, ते आता होऊ देऊ नका, अजिबात होऊ देऊ नका. सरळ मार्गे चला, सरळ विचाराचे बना, ना कोणाशी द्वेष ठेवू, ना कोणाशी राग, ना कोणाशी प्रेम. प्रेम करा भगवंताशी, भांडायचं ना तुम्हाला भगवंताशी भांडा, प्रेम करायचं ना भगवंताला प्रेम करा, संतांवरती प्रेम करा, श्रद्धा संतांच्या चरणी ठेवा, भगवंताच्या चरणी ठेवा, कारण ते शाश्वत सुख देणारे आहेत.